नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 22 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2400 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10180 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10180 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10180 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10840 रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 9050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9050 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5952 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6252 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6100 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4610 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4555 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.